हॅलो फ्रेंड्स, मी केतकी, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. जसं की तुम्ही व्हिडिओचा थंबनेल बघितलेलंच आहे. हॅलो फ्रेंड्स, मी केतकी, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. जसं की तुम्ही व्हिडिओचं थंबनेल बघितलेलंच आहे की बाळा चिडचिड करते, बाळाला ताप येतोय आणि बाळाला दातही येत आहेत. तर तुम्ही जर न्यू पेरेंट्स असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. दहाव्या महिन्यापासून बाळाला दात यायला सुरुवात होते. दात येताना बाळाच्या हिरड्या सुजतात, त्यामुळे बाळाची चिडचिड होते, बाळ काही खात नाही आणि त्यामुळे अशक्तपणाही येतो. अशा वेळेस ताप येतो किंवा जुलाबही होतात. मेडिकलमध्ये होमिओपॅथिक गोळ्या भेटतात ज्या दात येण्यासाठी मदत करतात, बाळाची चिडचिड थांबवतात. त्यामध्ये हे dent - tonic आहे, याचा कोणताही साईड इफेक्ट नाही आहे. दिवसातून तीन वेळा चार चार गोळ्या म्हणजे एका दिवसाला बारा गोळ्या बाळाला दिल्या जातात. ह्या साबुदाण्याच्या आकाराच्या गोळ्या असतात आणि गोड असतात, त्यामुळे बाळ इझिली खातं आणि त्याला जे दात येताना वेदना होतात त्या वेदना होत नाहीत. त्याचबरोबर मेडिकलमध्ये अजून एक गोष्ट मिळते, ती म्हणजे दातपट्टी. तर दातपट्टी म्हणजे काय, तर एक काळा दोरा असतो आणि त्याला एक मणी असतो. हा मणी म्हणजे पारा असतो, जो बाळाच्या गळ्यात बांधला की बाळ जी चिडचिड करणार असतं, त्याचं टेम्परेचर वाढलं असतं, ते कमी प्रकारे कमी प्रमाणात येतं. त्यामुळे दात येत असताना ह्या दातपट्टी आणि होमिओपॅथिक गोळ्या घेतल्यास बाळाची चिडचिड कमी होते आणि बाळाचे दात सुलभ, सरळ आणि मोठे सुळे दात येण्यासाठी मदत होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. त्यानंतर लाईक करा, जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.